आपल्या जर तरुण मुली जिममध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत. ह्या परिसरातलं जे कॉलेज आहे तिथं जर हे कोणी जिहादी प्रवृत्तीची पोरं दिसली त्यांच्या ढुंगणावरचं साल्ट पोलिसांनी काढलं पाहिजे. उद्या चेक करा ना, कॉलेज भरताना आणि कॉलेज सुटताना तिथं कोण गाड्या लावून बसतंय, त्या गाड्यावरची जेवढी पोरं आहेत त्यांना ठोकून काढा. जीन्स एकाची मागून आणून घातलेली असते, बूट एकाचा घातलेला असतो, गाडी एकाची आणलेली असते. खरं आहे, मी खोटं सांगत नाही. आणि फेसबुकला असा फोटो टाकतोय बुलेटवर पाय ठेवून. आणि ते आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिममध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत. श्री क्षेत्र मन्मथ स्वामी कपिलधार देवस्थान इथं जे आपले मंदिर आहेत तिथं छेडछाडीचं प्रमाण वाढलंय. ते माननीय एस पी साहेबांनी या सगळ्या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि त्यांच्यावरती कडक मधली कडक कारवाई करावी, हे आमचं या हिंदू सभेचं म्हणणं आहे.